हत्तीचा कळप तिनेघाट नजीक बरलकोड शेतात. सध्या हत्तीचा कळप खानापूर तसेच जोरडा तालुक्यातील विविध ठिकाणी फिरत असून प्रथम रामनगर येथील सीतावडा येथे शेतात घुसून शेतीचे नुकसान केले, तर त्यानंतर रामनगर वस्तीत असणाऱ्या गणेश गल्ली घुसून गणेश गल्लीच्या मागच्या बाजूला असणाऱ्या शेतात घुसून त्या ठिकाणची नासधूस करून आता थेट तिनेघाट येथील बरलकोड येथे जाऊन तेथील संतोष गुरव यांच्या शेतात मंगळवारी सकाळी 9च्या दरम्यान प्रथम एक मोठा हत्ती शेतात घुसला होता व त्यानंतर तो तेथून जाऊन पुन्हा दुपारी 3 वाजता आपल्या समवेत एक लहान पिल्लू तसेच 5 इतर हत्तींना घेऊन दाखल झाला. तर आलेल्या हत्तींच्या कळपाने संतोष गुरव यांच्या शेतात फार मोठे नुकसान केले आहे. त्यामुळे तिनेघाट फॉरेस्ट कर्मचाऱ्यांनी बरलकोड येथे दाखल होऊन सदर हत्तीच्या कळपाला पुढे हुसकावून लावण्यात आले आहे. तर या भागातील शेतकऱ्यांचा सध्या सुकीचा हंगाम चालू असल्याने शेतकऱ्यांना मोठा चिंतेचा प्रश्न उद्भवला आहे. त्यामुळे आता शेतकरी वर्ग रात्रीच्या वेळी शेताकडे जाणे टाळत आहेत.
इथे संतोष गुरव यांच्या शेतामध्ये घुसून सकाळपासून 5 हत्ती मिळून कमीत कमी यांना दरवर्षी 50-60 पोती भात होते.
तू तिकडे तोंड कर.
यावर्षी तिथं 5 पोती पण गावणार नाहीत असा आमचा अंदाज वाटायला. फुल नुकसानमध्ये आहे त्यांनी. काय पण करून कसं काय करायचं बघा.
सांगा आम्ही आता
शेतवाल्याचं तर इथं पुरा हाळ झालेला आहे.